मदत करणाऱ्या बीडच्या आमदाराचा आरोपीला अटक, आरोपीला अटक, आरोपीच्या मालमत्तेची चौकशी, आरोपीच्या मालमत्तेची चौकशी. कशी नाही, कशी नाही, आरोपीला अटक, आरोपीला अटक, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला मदत.
काय घटना एकंदरीत पाहिलं गेलं तर आज तुम्ही या ठिकाणी
सर, ही जे काल भयानक घटना घडली होती, हे वर्षभर घटना सुरू झाली आणि या शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. हे जे दोन हैवान आहेत, विजय पवार आणि खटावकर, यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. जोपर्यंत यांना अटक होत नाही तोपर्यंत या उमाकिरांचे दरवाजे उघडणार नाहीत, कुलूप उघडणार नाहीत. आणि यांना मदत करणारा जो आहे त्याला अटक झाली पाहिजे, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. हा जो पवार आहे आणि पवारांनी इथला स्थानिक आमदार आहे, त्याचं 100% त्याला पळून जाण्यामध्ये योगदान आहे. इथला जो आमदार आहे संदीप क्षीरसागर, या आमदारानं या पवारला पळून जाण्यासाठी मदत केली आहे. संदीप क्षीरसागर, पवार आणि संदीपचे PA या सगळ्यांचे मोबाईल चेक करण्यात यावे, डिटेल चेक करण्यात यावेत आणि संदीप क्षीरसागरवर सुद्धा मदत केल्याबद्दल त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, ही आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत हा पवार आणि खटावकर अटक होत नाही तोपर्यंत हे दरवाजे आम्ही उघडून देणार नाहीत आणि लवकरात लवकर अटक नाही झाले तर आमचं पुढचं आंदोलन अत्यंत तीव्र असेल.
काय वाटतंय, बीडमध्ये शिक्षण घेत असताना मुली सुरक्षित वाटतात आहेत?
आता खरं तर प्रश्न पडला आहे की 9 महिने गरोदर असताना आईच्या पोटामध्ये मुली सुरक्षित नव्हत्या, तिथून कसं तरी मानसिकता बदलली, तर आता शालेय शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा जर इथले प्राध्यापक म्हणा किंवा इथले शिकवणारे शिक्षक म्हणा, हे जर आमच्या लेकरांवर अशा पद्धतीने अत्याचार करत असतील तर आमचे लेकरं सुरक्षित राहणार कुठं? त्याहीपेक्षा आईवडील पालक जे आहेत ते त्यांना सगळ्या गोष्टी पुरवतात, त्यांची फीस वेळेवर देतात, त्यांच्या सगळ्या कमिटमेंट पूर्ण करतात. एवढं करत असताना त्यांनी ज्ञानदानाचं जे कर्तव्य आहे ते कर्तव्य न करता जर अशा पोरीला एकांतात पकडणं, तिचा किस घेणं, तिला शारीरिक मानसिक त्रास देणं, तिचं भविष्य घडवण्यासाठी आम्ही या उमा किरणमध्ये पाठवलं आणि या उमा किरणनी आमच्या लेकराला चांगलेच किरण दाखवले. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे खटावकर असेल किंवा हे पवार असतील, स्वतःला स्वयंभूत चांगल्या पद्धतीने घोषित करणारे हे जे शिक्षक आहेत हे एक समाजाला कलंक फासणारे शिक्षक आहेत. यांच्या तोंडाला काळं फासून यांची गावभर गाढवावर धिंड काढून यांना चपलेच्या हार घालून मारलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आत्ता आमच्या भावांनी सांगितलं की पोक्सोचा जो गुन्हा आहे, ह्या पोक्सोच्या गुन्ह्यामध्ये सहाय्यक करणारे जे कुणी आहेत ते पण त्याच्यामध्ये आरोपी होतात आणि हे आरोपी केलेच पाहिजे. जोपर्यंत त्यांना फाशीची शिक्षा होत नाही, फास्ट ट्रायल कोर्टामध्ये हे मॅटर चालत नाही आणि हे अटक होत नाहीत, तोपर्यंत हे तीव्रतेचं आंदोलन शांत होणार नाही.
काय वाटतं एकंदरीत पाहायला गेलं तर या शिक्षण क्षेत्रामध्ये ही घटना घडी एक काळीमा फासणारी घटना आहे.
ही खूप वाईट आहे. आज आम्ही शेतकऱ्यांनी थोडं शेतात काम करून ऊस तोडून आम्ही मुलं कशासाठी घडवण्यासाठी इथं पाठवतात. आम्ही एवढे शेतात कामं करून समजा आम्ही पोटाला काही खात नाहीत, परंतु ह्यांची भरपाई करतात पैशानं. एक 10 रुपये कमी असले तर ते पैसे.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, Beed.